बॉलिवूडचे सुप्रसिद्ध सिने अभिनेते आणि माजी खासदार गोविंदा यांनी रविवारी सायंकाळी साई समाधीचे दर्शन घेतले. हिंदी चित्रपटसृष्टीत विविध प्रकारच्या भूमिका साकारत दोन दशके चाहत्यांच्या गळ्यातील ताईत बनणाऱ्या सिने अभिनेता गोविंदा आणि मुलगा यशवर्धन यांनी रविवारी सायंकाळी धुपारती अगोदर साई समाधीचे दर्शन घेतले. तर त्यांच्या सुविद्य पत्नी सुनीता अहुजा यांनी दुपारी मध्यान्ह आरतीला हजेरी लावत साई समाधीचे दर्शन घेतले. सायंकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान गोविंदा आल्याची खबर मंदिर परिसरात पसरताच मोठ्या संख्येने चाहत्यांनी गर्दी केली होती. दरम्यान गोविंदा यांनी साईबाबांकडे आपल्या कुटुंबावर सदैव बाबांची कृपा आशीर्वाद राहावा अशी मनोभावे प्रार्थना केली असल्याचे त्यांनी सांगितले. तर त्याचबरोबर यंदा लोकसभेत कुणाचा प्रचार करणार याबाबत विचारले असता त्यांनी काहीच उत्तर न देत राजकीय भाष्य केलं नाही.
प्रार्थना की है, साईनाथ महाराज की जय हो और सदैव कृपा रहे और ख़ास तौर पे आ, पूरे घर परिवार पे। और मैं इंटरव्यू भी फ़िलहाल तो नहीं करूँगा, परंतु बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का। साईनाथ महाराज की जय।
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलण्याचे टाळले. माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व चाहत्यांचे आभार मानून साईनाथ महाराज की जय असा जय जयकार केला. दरम्यान साई मंदिरात मोबाईल बंदी असताना शेकडो भाविकांना मोबाईलवर सेल्फी घेण्याचा मोह आवरला नाही. यावेळी सुरक्षा कर्मचारी यांनी सुद्धा बघ्याची भूमिका घेत स्वतःही अभिनेता गोविंदासोबत सेल्फी काढण्यासाठी आपली जागा सोडून पळाल्याने मंदिरातील सुरक्षेचा पुन्हा एकदा तीन तेरा नऊ बारा वाजल्याचे चित्र बघायला मिळाले. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.